काय नाव आहे दीदी? कितवीला आहेस? तुझं नाव सांगायचं आहे आणि कुठून आलेली आहेस वारीमध्ये? तुझं बोल बोल.
माझे नाव ज्ञानेश्वर शेगडे. मी इथलीच आहे आणि मी आता सहावीमध्ये आहे.
सहावीमध्ये आहे. काय वाटतं वारी किंवा संत तुकोबारायांची पालखी सोहळा गावामध्ये येतो, तुमच्या घरामध्ये सर्व वारकरी या ठिकाणी येतात आणि आई वडील या सर्व तयारीसाठी असतात आणि मग काय तयारी सुरू होते आणि वारकरी आल्यानंतरचं काय वाटतं? समजा घरात वारकरी हे सर्व संत मंडळी येतात त्यावेळेस
खूप छान वाटतं. सर्वजण येतात, अभंग हे म्हणतात, छान वाटतं.
तुला कुठला अभंग येतो? एखादी गवळण काय येतं तुला
मला म मनी नाही भाव अन देवा मला पाव हा अभंग येतो.
म्हणायचं? मग
मनी नाही भाव अन देवा मला पाव, मनी नाही भाव अन देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही हो, देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. मातीचा देव त्याला पाण्याचं भेव, मातीचा देव त्याला पाण्याचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव, देव अशान भेटायचा नाही हो, देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. दैवाचं दैवत नाही लाकडात, दैवाचं दैवत नाही दगडात, सोन्या चांदीचं सोन्या चांदीचं दैवत दगडात, देव अशान भेटायचा नाही हो, देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
बरं, आत्ता समजा ही वारी आणि तुला माहिती आहे पांडुरंग का पंढरपुरामध्ये आला आणि कशामुळे पांडुरंग पंढरपुरामध्ये आले माहिती आहे? आईवडिलांचं ऐकते सगळं सांगितलेलं का ऐकते? कारण पांडुरंग त्या ठिकाणी आले ते संत पुंडलिकांनी आईवडिलांची सेवा अविरत सुरू केली आणि त्या सेवेच्या नंतर म्हणजे पांडुरंग त्या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आले आणि त्यावेळेस पुंडलिकरायांनी सांगितलं माझ्या आईवडिलांची सेवा आणखी बाकी आहे आणि पाठीमागे वीट फेकली आणि तो विठेवरती पांडुरंग उभा आहे. कारण संत सांगतात युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामंग रुखमाई देखील शोभा. जर शिक्षण करतेस, वारी अनुभवते आहेस, वारी संत घरात येत आहेत, तर एक अनु वारीतला एक संस्कार घ्यायचा. तो संस्कार म्हणजे की आईवडिलांची सेवा करायची, आईवडिलांनी जे सांगितलं ते ऐकायचं आणि आपण या वारीमध्ये आपल्याला जे काही करता येईल ते कामही आपण केलं पाहिजे. आणि या ठिकाणी मनात जर भाव असेल तर नक्कीच ईश्वराची प्राप्ती होते. कारण मनातच ईश्वर नसेल आणि तुम्ही जर रोज मंदिरात जात असाल तर त्याला अर्थ नाही. पण एखादं काम म्हणजे ईश्वरच साक्षी ठेवून आपण जे काही काम करतो आहे ते काम व्यवस्थित जर केलं तर नक्कीच ईश्वराची प्राप्ती होते. देव कुठल्या रूपात भेटेल हे सांगता येत नाही, पण देव नक्कीच आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाही. रामकृष्ण हरी. आपली वारी अभंगवारी.